जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीची प्रभाग रचना आज राज्य निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार कोल्हापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयातून जाहीर करण्यात आली. जिल्हा परिषदेच्या 68 जागांसह 12 तालुक्यातील पंचायत समितीच्या प्रारूप रचनाही जनतेसाठी आणि मतदारांसाठी उपलब्ध करून देण्यात आली आहे. यावर आता हरकती घेण्यात येणार असून त्यानंतर 18 ऑगस्ट रोजी जिल्हाधिकारी यांच्यावर अंतिमरित्या विभागीय आयुक्त निवडणूक विभागाच्या मार्गदर्शनानुसार अंतिम मसुदा घोषित करणार आहोत. आजपासून त्यामुळे या सर्व प्रक्रियेला प्रशासकीय आणि राजकीय पातळीवर मोठी गतिमानता आलेली आहे.
नमस्कार, TV next मराठीच्या माध्यमातून आपल्या सर्वांचं स्वागत. मिनी विधानसभा असणाऱ्या कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचे आरक्षणची पहिल्या टप्प्यातली प्रक्रिया आज पूर्ण झालेली आहे आणि आपण पाहतात की हे नगररचना विभागाचं जे कार्यालय आहे त्या ठिकाणी पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेच्या प्रारूपाचं नोटिफिकेशन आता या सर्व ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. 12 तालुक्याचं हे नोटिफिकेशन आहे. जिल्हा परिषदचे 68 मतदारसंघ आणि त्यानंतर 12 पंचायतीचे 12 पंचायतीचे प्रत्येक तालुक्याने मतदारसंघ याचे हे आरक्षण झालेलं आहे आणि त्यानंतर आता लवकरच यापुढची प्रक्रिया सुरू होणार आहे आणि खऱ्या अर्थाने मिनी विधानसभेच्या निवडणुकीची रणधुमाळी आपल्याला बघायला मिळणार आहे. याचे अपडेट आम्ही आपल्यापर्यंत टप्प्याटप्प्याने पोचवत राहणार आहोत. मी राजेंद्र मकोटे, आमच्या सहकारी ऐश्वर्या जाधव पाटील यांच्या समवेत जिल्हाधिकारी कार्यालयातून. धन्यवाद.